आईला या घरच्यांनी काम सांगितले, शाळा काय जगू द्याना आणि घरचे काय मला उतरू द्याना. पाय पाय.
आईला आमल्या कुठे गेला राव? दिसा ना गाय मानवानी करीत राव तो कुठे दिसतच नाही राव. हा, त्याच्या घराला कोण कडी आहे. मागच बघतो. कोण आहे रे हे? कोण गडी बघा बरं राव. अरे आता भावड्या आहे. अ, भावड्या इकडं.
काय नाही, आलतो इथं, ते सोड, बोरं खायला आलतो. म्हणलं चला जावा त्या अमोल का, अमोल घरी नव्हता, मग आलो इथं बोरं खायला. मग तेवढ्यात तू दिसला मग मला. मग काय करावं आता, चला.
त्यो घराच्या माग काम करीत असेल, चल जाऊन बघू.
चल बरं.
हा.
हे राव, बरं नाही, इथं तर पाईप दिसतंय राव. मला तर वाटतं त्याचं काम झालेलं असणार आहे, तो घरी असेल काय वेळेत. चल बरं जाऊन बघू.
चल मग.
चल.
बघू.
हो, ऐका ना, आमल्या कुठं झोपलाय?
दगडावर झोपलाय.
गाणं काय बंद झालं? मोबाईल मोबाईल कुठे गेला? अय, पडला का काय?
भावड्या.
तू काय करतो इथं?
अरे आलतो इथं त्या करून होतं.
अरे तुला काय लाज बीज वाटत का नाही? हार्ट अटॅक आला असता मला. मोबाईल घेऊन पळत.
अरे अरे आणू नको, धर बाबा तुझा मोबाईल धर, मी काय खात नाही.
अरे सांगायचं ना, माहिती का?
अरे असं केलं नाही ना.
थांब एक मिनिट, गाणं बंद करू दे. हा. अरे सांगायचं माहिती का?
हा बस इथं.
मी तर
अरे असं केलं नाही ना, थोडंफार कसं मजा येते.
घरचे पण रडून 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 मोबाईल घातलाय मी. काय झालं ते मला मला माहिती.
जाऊन दे, काय होतंय.
हा, तू काय करत रे? काय आला इकडे?
काय नाही, थोडंफार काम होतं तुझ्याकडं.
काय?
ते याच्यात जायचं होतं आपल्याला शेतूत.
कशाला आला?
ते हे करायची आहे, आधार कार्डाचं अपडेट करायची आहे.
हा.
आणि अजून एक ते फॉर्म सुटलेले याचे, आता दहावीचे तर पेपर झालेले आहे आपले.
हा.
मग ते कॉम्प्युटर क्लासचे फॉर्म सुटलेले, म्हणजे फॉर्म भरायला जायची ते.
एकटा झाला का काय?
नाही, परण्या पण आलेला आहे ना.
मग ते कुठे?
ते तिकडे आहे.
तिकडे कुठं?
त्याला आवाज देऊ का?
दे बरं आवाज, बघ बरं कुठे आहे ते.
अय सोन्या, इकडे ये रे.
आलो आलो, थांबा, दम धरा.
अरे तो ठीक आहे, तुम्हाला सांगितलं तो काय काम होतं? त्या सोन्याचं काय काम होतं?
अरे त्याचं पण काय तरी काम होतं, तो म्हणला होता मला मागाशी, पण आता मला काय माहिती.
त्याला आवाज दिला, तू अजून आला. अरे चल ना लवकर राव तू.
चले.
अरे आलो ना, थांबा ना, तुम्हाला काय काय झाली?
अरे काय काम होतं? तुम्ही दोघं कसं काय आले
काय काम?
अरे गेलो, काम होत जरी घरी घरी गेलो होतो.
माझ्याकडे? घरी काय साठी गेला घरी?
हा. काम होते एक जराशी.
तू गेला नसेल इथं कुठं गेला असेल, मला माहिती आहे.
नाही रे, घरी गेलो होतो.
हा का?
हा.
अरे ह्यो आलता माझ्याकडे, येऊन तो कॉम्प्युटर
आम्ही दोघं संग चाललो होतो, पण मला काम निघलं.
हा.
सगळं आलते का?
हा.
हा.
अरे ह्यो आला, मी तर झोपलो होतो चांगलं मस्त पैकी, त्याने माझा मोबाईल काय केला?
ते मला माहिती, मी बघितलं, पण मला काम निघलं, मी घरी गेलो.
ते आला त्याला माहिती आहे का? काय उगाच ज्ञान देण्या घरच्यांना कसा मोबाईल दिला मला माहिती आहे. ह्यो मला म्हणला कॉम्प्युटर क्लास लावायची. काय करायचं मग?
लावायचं ना मग, आपल्याला जायचे ना.
अरे पण लय महाग असते माहिती आहे का? लय महाग असते.
विचारत तर बघू, आपला मित्र आहे तो.
हा, विचारायला काय जाते आज.
शेतीत जाऊ देऊ, आपला आधार कार्ड पण अपडेट करायची.
सेतू ते पण आहे, आपला मित्र पण आहे.
तो या म्हणला कसा की त्याच्यामध्ये माझं काम होतं. तुझं काय काम आहे का?
हा, माझं पण आहे ना.
माझं क्लास करायचं मला.
हा.
मग पहिले का झोपले होते?
तर काय काम आता निघले.
काय राव तुमचं, आता जायचं?
हा, मग आताच निघायची.
चल आवर होय फ्रेश.
मग हो फ्रेश.
मला विचार लागेल घरच्यांना.
अरे विचार काय नाही होत राव.
आता विचार अडचणला लगेच.
अरे सकाळ धरून मला काम दिलंय
हा, सकाळी धरून आम्ही तुला किती वेळ झालं
बघ.
अरे ते काम रोजच आहेत, हे होऊन जाईल मग.
बघत होतो. हा, लागलं तर लागलं कुठं.
हा, विचार
हा, मग काय, लय फायदा आहे पुढं.
विचार. आणि एक काम करू, शेतीमध्ये आजाला फोन करू.
हा.
हा, मग त्याला फोन करू.
कसं आहे, त्याला थोडं माहिती आहे याच्याबद्दल,
हा मग.
हम्म.
होईन व्यवस्थित.
हा.
फ्रेश होऊन जाऊ मग. हा, मग घरी विचारतो मग.
हा चालेल चालेल. हा चालेल चालेल चालेल.